काँग्रेसला हा जनता जनता हे सर्वोपरी आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा पक्ष, सर्व सर्वसामान्य शेतमजूर शेतकऱ्याला महिलांना घेऊन चालणारा हा पक्ष कधी भक्कमपणे नेहमी शेतकऱ्याच्या बाजूने उभे आहे. आता परिस्थिती पाहिली, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, मोठ्या प्रमाणात महागाई वाढली, मोठ्या प्रमाणात डीएपी खात वाढलं, मोठ्या प्रमाणात युरियाचं खात वाढलं, परंतु ह्या सरकारला अजूनपर्यंत जागा आला जाग आला नाही. कारण जोपर्यंत शेतकरी हा केंद्रबिंदू, विकासाचा केंद्रबिंदू समजणार नाही, तर तेथपर्यंत देशाचा विकास होणार नाही. आता मोठे आर्थिक दरी निर्माण होत आहेत, गरीब गरीब होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चालला. जोपर्यंत खालच्या स्तरापर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत पैसा जाणार नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. म्हणून भविष्यात काँग्रेस ह्या सामान्य लोकांसोबत आहे. काँग्रेस भक्कमपणे पहिलेच सामान्य लोकांसोबत होती, आताही सामान्य लोकांसोबत आहे. वणी विधानसभेमध्ये पाहिलं तर वणी शहरात पाहिलं तर पाण्याची अवस्था बेकार आहे. पाच पाच दिवस पाणी येत नाही, दूषित पाणी येते, फिल्टर पर्यंत बरोबर नाही. एक्सप्रेस पिण्याच्या नावाखाली वारंवार त्या याच्यावर बुरकीच्या लाईन आहे, पाईपलाईन, ते वारंवार बंद पडते, लाईन जाते. पाण्याचा जो मूलभूत हक्क आपला हक्क आहे तो हे हक्क देण्याची लायकी नाही ह्या सरकारची. कारण विचार जर केला तर जिल्हा परिषद पंचायत समिती पंचायत समिती असो, नगरपालिका असो, चार चार वर्ष निवडणूक घेतली नाही. यांना काही हुकुमशाही आणायची आहे का? सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम काँग्रेस सरकार करत आहे. जोपर्यंत या भविष्यात यांना प्रत्येक प्रत्येक कार्यकर्ता काँग्रेसचा जागणार नाही तोपर्यंत हे सरकार वटणीवर येणार नाही. अनेक असे कायदे लागले जात आहेत. जनसुरक्षा कायदा कशासाठी कायदा पाहिजे? ज्या देशामध्ये लोकशाही आहे, ज्या देशामध्ये लोकशाहीचा एक एक स्तंभ आहे, चौथा स्तंभ, ज्या चार स्तंभ आहे, ते चार स्तंभ ते चार स्तंभ खतम केले जात आहेत. लोकशाही खतम करून हे काय दाखवत आहे? हुकुमशाही आणण्याचा विचार आहे. तर सर्वसामान्य लोकांना बोलाचा अधिकार आहे. का बोलाचा अधिकार नाही? आम्ही जे सरकार चुकते ते बोलणार. भविष्यात सर्वशा जनतेनं चालवलेले हे राज्य आहे, लोकशाही राज्य आहे. आमचा अधिकार, आम्ही मतदान ज्यावेळेस देतो तुम्हाला, तर आम्ही लोकांना लोकांना निवडून देण्याचा अधिकार जनतेला आहे. कोण केवढा व्यक्ती मोठा असो, प्राईम मिनिस्टरला पाडण्याची ताकद या केंद्र सरकारमध्ये आहे, सामान्य जनतेमध्ये आहे. अनेक असे पडले. जोपर्यंत जनता पेटून उठणार नाही तोपर्यंत भविष्यात जन जनतेला हा विषय तेवढाच पटणार नाही. म्हणून काँग्रेस सरकार ह्या अनेक अशा समस्या आहेत. आम्ही तेवीस ते चोवीस समस्या घेऊन इथं आलो. काहून आलो? कारण जनतेच्या जनतेवर अन्याय होत आहे. मोठ्या प्रमाणात महागाई वाढली, डिझेल असो पेट्रोल असो, हे महागाई जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत आम्ही जनतेला घेऊन सोबत आंदोलन करणार आहे. प्रचंड शेतकऱ्याची हाल होत आहे, शेतकऱ्या मालाला भाव नाही तर तुम्ही दरवर्षी डीएपीचे खात वाढवता, दरवर्षी युरिया वाढवता, दरवर्षी हे वाढवता, काय गरज आहे वाढवायची? म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणात महागाई वाढल्यामुळे जोपर्यंत हे सरकार ऐकणार नाही, हे गुंगबायरा सरकार आहे. मोठ्या प्रमाणात आम्ही जीएसटी वसूल केली केली म्हणते, आम्ही एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी जीएसटी वसूल केली म्हणते, त्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा छत्तीस हजार कोटी आहे. मग महाराष्ट्राला काय दिलंय?
प्रचंड विचार ग्रामीण भागात विचार केला आम्ही फिरतो तर ग्रामीण भागामध्ये एकही रस्ते चांगले नाही. ग्रामीण.